कुळाचार कसा केला पाहिजे? कुळाचार म्हणजे असं आहे की कुळासाठी करण्यात आलेले आचरण, त्याला थोडक्यात शब्द झालाय कुळाचार. कुळाचार हा प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरामध्ये केलाच पाहिजे, कारण की जर तुम्ही कुळाचार केले नाही तर त्याचे परिणाम हे अनंत काळपर्यंत सगळ्यांना भोगावे लागतात. आता काय झालेलं आहे की घरामध्ये याच विषयावरती मला थोडंसं बोलायचं होतं. आपण कुठल्याही देवाच्या ठिकाणी जातो, तिथून मूर्त्या, फोटो जमेल ते घरी घेऊन येतो. घरी घेऊन येता, घरामध्ये तुम्ही ते ठेवता, त्याचं व्यवस्थित प्राणप्रतिष्ठा ब्राह्मणाकडून करून घेता का? तर नाही. आणायची मूर्ती आणि ठेवायची. मुळात अवास्तव देव गोळा करू नका. जेवढे आपल्याला कामापुरते आहेत, पंचायतन 5 देव तरी आपल्या घरामध्ये असावेत. त्याच्यामध्ये मुख्य स्थान आहे तुमच्या कुलदेवीचं, तुमच्या कुलदैवताचं, त्यानंतर गणपती असावा, अन्नपूर्णा घरामध्ये असावी, बाळकृष्ण असावा, शंख घंटा असावी, महादेवाची पिंड घरामध्ये असावी. गेला बाजार जर तुम्ही सद्गुरू केलेले असतील तर तुमच्या सद्गुरूंचा फोटो घरामध्ये असावाच. ह्या गोष्टी तुमच्या घरामध्ये असल्याच पाहिजे. बाकीचं अवास्तव विनाकारणचे देव गोळा करू नका. बऱ्याच ठिकाणी मी बघते लोकांना अंगामध्ये संचार झाला की लोक मोठे मोठे घरामध्ये दैवत उभे करतात. मुळामध्ये घरातील देवांची उंची ही 6 इंचापेक्षा जास्त मूर्तीची उंची नसावी. आता तुम्ही म्हणाल की माई तुम्ही आम्हाला सांगता आणि तुम्ही काय करता. आता ही जी माझ्याकडे मूर्ती आहे, मुळात मी संसारी स्त्री नाही, संसाराचा आणि माझा आता कुठचाही संबंध नाही. आणि ज्या दिवशी हा संबंध संपला त्यानंतरच मी एवढी मोठी मूर्ती माझ्या घरामध्ये ठेवलेली आहे. आता मला सांगा, किती वाऱ्यावाले लोक आहेत की जे संसारी पण आहेत आणि त्यांच्या घरामध्ये एवढी मोठी मोठी दैवत त्यांनी घरात ठेवलेली आहेत. तुम्ही ही मूर्त्या जर उभ्या करायच्या तर त्यांना बाहेर मंदिर करा आणि त्या मंदिरामध्ये या मूर्त्या ठेवा. पैसा कमावण्यासाठी ही स्टंटबाजी करायची गरज नाही. 6 इंचापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नका. तुम्हाला जर देवाचं करायचं आहे ना, मग तुम्ही त्याच्यासाठी स्पेशल बाहेर मंदिर बांधा आणि मग बिनधास्त मोठ्या मूर्त्या ठेवा. त्याचं सोवळं, त्याची पाळणूक, जतणूक होणार नाही. घरामधली उंची 6 इंच म्हणजे एवढी मूर्तीची उंची आपल्या एका विती इतकी असावी. ह्याच्या पलीकडची उंची असलेली मूर्ती तुमच्या देवघरामध्ये मुळात ठेवू नका. ज्या काही मूर्ती देवता असतील त्यांना वर्षातून एकदा तरी किमान सर्व देवांना जे पूजापाठ करतात त्या गुरुजींकडनं व्यवस्थित त्याचं प्राणप्रतिष्ठा आणि अभिषेक करून घ्या.
वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीचा अभिषेक घरामध्ये जरूर करा, कारण की देवस्थानावरती अभिषेक करत असाल पण तो त्या मूर्तीवर होतो. तुमच्या घरातल्या मूर्तींचं काय? तर घरामधल्या मूर्तींवरती सुद्धा वर्षातून एकदा तुम्ही देवीचा महिना मग चैत्रात करा, तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात करा, तुम्ही श्रावण महिन्यात करा, ती तुमची इच्छा, त्याप्रमाणे तो करावा. तुमच्या कुलदेवीच्या किती सवाष्णी सांगितल्या जातात? किमान एक तरी सवाष्ण त्या दिवशी जेवायला बोलवा. कुलदैवत असेल म्हणजे दैवत म्हटलं की पुरुष देवता, मग पुरुष देवता, मग त्या पुरुष देवतेच्या नावाने एखादा जोडपं जेवायला सांगा, ती सवाशीण असावी. एखादा पुरुष, मग त्याला उपास करू म्हणतात कोणी, त्या देवाच्या नावाने एखादी व्यक्ती त्या दिवशी तुम्ही जेवायला बोलवा, त्यांना यथासांग जेवण द्या. काय टावेल टोपी का असेना, हरकत नाहीये, पण ती त्यांना मानसन्मानाने द्या. देवीची सवाष्ण सांगितली असेल तर तिला पानाचा विडा जरूर द्या, बांगड्या भरा. आजकाल बांगड्या 150 रुपये 200 रुपये डझन झालेल्या आहेत बायकांनी, आणि बांगड्या भरायला द्या तिला, बांगड्या भरा. ह्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे. जर का तुमच्या देवीला मूळ मंदिरामध्ये तिला परडी असेल, जसं तुळजाभवानीला परडी आहे, रेणुकेला परडी आहे, यमाई देवीला परडी आहे, येडेश्वरीला परडी आहे, मग ज्या देवीला परडी आहे तर परडीवाली सवाष्ण बोलवा, त्या दिवशी परडी भरा. खंडोबा जर का तुमचं कुलदैवत असेल आणि तुमच्याकडे गावी जर परंपरा असेल कोटंबा भरायची, काही लोक कोटमा म्हणतात, कोटमा नाहीये, त्याचा ओरिजिनल शब्द आहे कोटंबा, पण हल्ली कोटमा म्हणतात, शब्दाचा अपभ्रंश केलेला आहे लोकांनी. तर कोटंबा आणि परडी जर भरण्याची पद्धत तुमच्या गावी असेल तर ती तशीच पद्धतीने परडी कोटंबावाली एखादी सवाशीण बोलवा, तिची परडीमध्ये ते सगळं जे तुम्ही स्वयंपाक करणार आहात, पुरणपोळी वगैरे वगैरे, ते सर्व तिच्या दिव्याला तेल द्या. अशा पद्धतीने तिचाही मानसन्मान करा. हा झाला तुमची परंपरेप्रमाणे करण्यात आलेलं देवीची सेवा. जर का तुमची कोल्हापूरची देवी असेल, तुमची सप्तशृंगी असेल तर त्यांना परडी नाही, तर त्यांच्याकडे परडीवाली सवाष्ण बोलवायची तुम्हाला आवश्यकता नाही. ठीक आहे, तुम्ही नॉर्मल सवाष्ण बोलवा, तिची ओटी वगैरे भरा, विडा द्या तिला. अशा पद्धतीने तुम्ही तिचा मान सन्मान अशा पद्धतीने करू शकता. आता चंपाषष्ठीचं नवरात्र बसत आहे, 2 तारखेला चंपाषष्ठीचं नवरात्र बसत आहे. तर ज्यांच्याकडे नवरात्र आहे त्यांनी जरूर नवरात्र बसवा. ज्यांच्याकडे नवरात्र गावी बसवलं जातं, तर तुम्ही शहरात राहत असाल तर मग तुम्ही किमान दिवा लावावा, देवाची आरती करावी, जमल्यास मल्हारी मार्तंड चरित्र वाचावं, नाही काही तर ओम नमः शिवायाचा जप करावा. त्या नवरात्रामध्ये जी देवतेचं नवरात्र बसलेलं असतं त्या देवतेची शक्ती या ब्रह्मांडामध्ये ती वाढलेली असते. तर त्या देवतेचं तुम्ही जर का नामस्मरण केलं तर ते तुम्हाला अधिक पटीनं फळ देणारं ठरतं. तुमच्या कुटुंबावरती त्या देवतेचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून जमेल तेवढं नामस्मरण करावं. तर आपलं कुलदैवत सगळ्यात पहिलं, आणि तुमचं कुलदैवत जर का तुमच्या कुळावरती खुश असेल, तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत असेल तर तुम्हाला कशाचीही कमतरता राहणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणून आत्ता मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची गोष्ट कोणती सांगितली सांगा बरं? वर्षातून एकदा आपल्या घरातील देवांचा अभिषेक करावा. बिना प्राणप्रतिष्ठा केलेल्या मूर्ती घरामध्ये ठेवू नका. त्या मूर्ती म्हणजे केवळ धातू आहे, ज्या धातूला एक डिझायनिंग केलेलं देवतेचं रूप दिलेलं आहे. ह्याच्या पलीकडे त्या मूर्तीला कोणतीही किंमत नाही. जोवर तुम्ही तिचा अभिषेक करून तिच्यामध्ये प्राण आणत नाही तोपर्यंत त्या मूर्तीत काहीच अर्थ नाही, हे लक्षात ठेवावे.